रामकृष्ण हरिमाऊली, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी निघालेलो आहे आमच्या तात्यांचा शाळू उपटायला. आणि आज मी तुम्हाला दाखवतो आमचे निलेश जाधव आले तर शाळू मळायला ठिकी घेऊन आलेत आणि विश्वनाथ दाजी त्यांच्या बाजूला आहेत.
मला पण काय टाकलं.
आणि तुम्ही बघू शकता हे आमचे विश्वनाथ विश्वनाथ पाचपुते यांची खूप अशी गडबड चालू आहे शाळू मारण्यासाठी. आणि त्यांना ठिके उचलत नाही ना, त्यांचा चिरंजीव या साईडला उभा राहिलेला आहे. ठीक आहे बाळा, अरे पप्पाला ठिका उचलू लाग की घेऊ लाग की, तिथं का त्या म्हाताऱ्यानं काय करावं? हा रानात नाही तर नाही लागा, हिथं आणल्यावर तर लागा हात भरवायच लावा, थटत नसतोय आप्पा आता. आणि निलेश महाराजांचा शाळू मळून झालेला आहे आणि आईच्या डोक्यावर निलेश महाराजांना दिलेला आहे काय काय, आणि ती न उचलणारसारखी ठिका आता निलेश महाराज उचलून घरी घेऊन जाणार आहेत आणि एकटेच आप स्वबळावर नेणार आहेत. आणि आमची मावशी खूप अशी थकलेली आहे दिवसभर कामानं, ऊन असं खूप आमच्याकडे लागतं. आणि आता भाऊने आमच्या स्टार्टर मारलेला आहे आणि त्याच्याबरोबर आमचे निलेश महाराज आता ठिकी सोडून दे सोडून देत आहेत आणि मशीन स्टार्ट झालेलं आहे. भाऊ आता बरणार बसणार आहेत मशीनवरती आणि आता विश्वनाथ भाऊ देणार आहेत ते गट्टुळीवरती निलेश महाराज द्यायला चालू करणार आहेत. आता तुम्ही बघू शकता अशा रीतीनं निलेश महाराजांनी आमच्या गट्टुळी उचलायचा प्रयत्न आणि उचललेला सोडलेला तोंड डायरेक्ट डायरेक्ट टिका उचलून दिला त्यानं त्याला मशीनच्या तोंडात. आणि त्याचा मुलगा खालच्या साईडला ठिका घेऊन उभा राहिलाय ज्वारी भरण्यासाठी आणि ज्वारीचं मळण्याचं काम चालू झालेलं आहे आता. आणि अशी कूच बाहेर उडत आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. असली ज्वारी मारताना अशी खूप अशी कूच बाहेर उडती आणि कणके जरा थोडीफार ओली करायचं भोवलं करते. मळण्याच्या अंगाकडे बाबा आवाज चालू आहे. तुम्ही बघू शकता वाळ पडायला लागले खाली. आणि आमचे निलेश महाराज देत आहेत भाऊसनी डायरेक्ट वरती वरती ठिकी उचलून देत आहेत भाऊसनी डायरेक्ट निलेश महाराज आमचे. आणि भाऊ पण तुम्हाला दिसत असतील, ओरडून ओरडून सांगताय विश्वनाथ भाऊला हे ठिकाण देऊ नका, अरे ते साईडला ठेव, अशी ओरडाओरडी चालू आहे भाऊची. पण ते काय विश्वनाथ भाऊला त्या मशनीच्या आवाजामुळे काय आवाजामुळे काय कळत नसल्यामुळे आणि बघा आता पहिलं खोललेलं गटोळ परत दुसरं गटोळ निलेश महाराजांनी उचललेलं आहे. अशा रीतीनं आता वरती देण्यात आलेल्या भाऊंच्या जवळ भाऊने घेतलेला आहे आणि सोडलेला आहे तिच्या तोंडात. आणि या असंच भुसकाट पडत आहे. आणि हे जे पडतंय ते तुम्ही ज्वाड म्हणता त्याला, ज्वाड म्हणजे त्याच्या आत ज्वारी राहिलेली असते, ऊस असते त्याच्यात ज्वारी राहिलेली असते, ती जरा घोळून घ्यायची असते, ती पण ज्वारी चांगली असते. आणि त्यांचा मुलगा अर्ध ठिकं भरलेला आहे. आणि निलेश महाराजांनी लगेच दुसऱ्या ठिकाणावर हमला करण्याच्या नादात आणि उचललेला आहे ठिकाण नेलेला आहे डायरेक्ट वरती उचलून डायरेक्ट भाऊंच्या जवळ नेण्याचा प्रयत्न आणि प्रयत्नात यशस्वी आमचे निलेश महाराज. दुसरं ठिकाण तिसरं ठिकाण गेलेलं आहे मच्छीच्या तोंडात आणि भावना असं उभं राहून पूर्णपणे वसलेलं आहे. आणि ज्वारी खूप अशी चांगली चांगल्या रीतीनं मळली जाते आणि भुसकाट असं खूप छान पुढं पडत आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता, मी फार जुना युट्यूबर नाही, एकदम नवीन नवीन युट्यूबर आहे. ओ तुम्ही तर ऐकलं असेल, एक मराठीत सॉरी अशी एक म्हण होती. आणि आमच्या वहिनी बियाची कणसं घेऊन आल्यात आहे आणि वरनं मला म्हणतात गप्पा मला काय घेऊ नका व्हिडिओ मध्ये गप्पा. आणि आलेले आहेत आणि अशा रीतीनं चाललेलं आहे मळामळी. मी निघालोय शाळू उपटायला, जरा तात्याचा राहिलेला आणि त्यामुळं त्यामुळं आणि शाळू मळून घेते ते आणि एक तिथं टाकलेलं आहे. आणि वहिनी रागवली आमच्या माझ्यावर, वहिनी रागवली की मला म्हणते तर बंद करा बंद करा, मी दिसले नाही पाहिजे. पण ही उद्याच्या व्हिडिओमध्ये सर्व झालेली घटना दिसणार आहे तुम्हाला. यासाठी तर मी बनवतोय, ज्यासाठी केला होता हा टास्क तो उद्या पूर्ण होणार आहे. आणि चौथं ठिकाण वरती गेलेलं आहे आमचं मळायला. आणि चार चार ठिकी कणसाचे ओतून झालेले आहेत. आणि ब्याचं कुठं काढतंय माहित नाही आपण. आणि आता लगेच पलटी मारून घेणार आज, ह्या रानाला आज पलटी मारणार आहे. मला वाटतं रामभाऊचा ट्रॅक्टर असणार आहे आज. रामभाऊ ट्रॅक्टरमध्ये या रानाला सगळी पलटी मारून रान मोकळं झालंय, पलटी मारून मोकळं होणार. आणि अशाच रीतीने दिवस मावळलेला आहे मित्रांनो. मला शाळू उपटायला जायचं आहे थोडंसं वरती आणि म्हाताऱ्याला डोसक्यावर वजं घेऊन तुम्ही बघू शकता. आता या दादांच्या शेळ्या आहेत आणि पुरांकीत आलोय मी माझ्या हत्ती घासाजवळ. ह्या बांधाच्या वरतीच माझा हत्ती घासा दिसेल तुम्हाला बघा, हिरवा चार दिसतोय माझा हत्ती घासा इकडे.
आणि खूप छान असं वातावरण संध्याकाळचं असते आणि ह्या वेळेला शाळू उपटायला खूप असा आनंद होतो आणि खूप मजा येते शाळू उपटायला. वातावरण खूप छ- छान आणि सुंदर असते. आणि हे बघा, मोहनदादा आमचे अं, थोडे धावत धावत आले ती आणि रानाकडची अडचण काढते ती की हे फिरायसाठी, ट्रॅक्टर फिरायसाठी अडचण कमी करते ते. रानाच्या भोवती जवळ काय असेल ती अडचण काढून टाकते ती. दादा बी सांगते ती, ती काढा म्हणजे व्यवस्थित ट्रॅक्टर फिरेल. आणि अशा रीतीने आता ट्रॅक्टर चालू केला आहे आणि पलटी अजून बसवली नाही खाली. आता वळून घेऊन पलटी लावणार आहेत आमचे रामभाव. रामभावचा ट्रॅक्टर आहे आपल्या. आणि रामभाव असं खूप मनानं माणूस चांगला आहे बरं का. आमचा सोन्यानं पिवळा माणूस आहे. अं, कोणत्याही कामात कसली अडचण आली तर रामभाव आमचं कधी उभं राहतं. आणि ट्रॅक्टरचं जर समजा तुम्ही जर त्यांच्याकडनं काय पलटी रोटर काय मारून घेतला असला तर ते अं, लगेच पैशाला त्यांचं कोणी कोणी येत नाही मागायला. ते म्हणतात न- नंतर दिले तरी चालेल, पण नंतरला जास्त अंतर असतं. अं, महिना दीड महिना ठीक आहे हो. दोन दोन तीन तीन महिने माणसं त्याला पैसे देत नाही. जर कोणी रामभावच्या ट्रॅक्टरकडून जर मेहनत करून घेतली असेल मित्रांनो, मला एक तुमचा तुम्हाला सांगायचं की त्यांचं पेमेंट वेळेवर देत जा. अं, त्यांच्या पण ट्रॅक्टरला तेल वगैरे टाकायला लागतंय. तुम्ही समजून घेणार, जाणकार शेतकरी असला तर ते तुम्हाला कळणार. जर तुम्ही जाणकार शेतकरी नसलं तर तुम्हाला कळणार नाही. मी आता तुम्हाला दाखवलेलं आहे अं, आमच्याकडे शाळू कसा मळला जातो आणि त्याचं अं, त्याचं जोड पडतंय ते बी तुम्हाला मी दाखवलं, जोड पडतंय का कुठल्या पद्धतीनं. आणि आता मी असंच चालत चालत मी शाळू उपटाय निघालो आमच्या तात्यांचा. तुम्हाला दाखवू शकतो, इथं बकरी लहान लहान लेकरं ओरडते त्या त्यांच्या आयांच्यासाठी. काय करा, अजून त्यांच्या आया झाल्या नाही तर मी तुम्हाला दाखवू शकतो आता ती लेकरं ओरडणारी लेकरं आणि त्यांच्या आयावरती चढतात आहे आणि लेकरं खालच्या वावरात बसायची, ती लेकरं ओरडताय त्यांच्यासाठी. तुम्ही ना आवाज बी ऐकू शकता त्यांचा, ब्या ब्या करते ते लेकरू. आणि लेकरांची आई, अं, लेकरू तिला प्यायला जाते, पण आई खाण्यात व्यस्त असल्यामुळं लेकराला पिऊ देना. थोडंसं पोट भरले की परत संध्याकाळी पाजणार आहे तिला. आणि इकडं सकाळी एक सकाळी एक मेंढी आल्या बघा, हे सकाळी एक मेंढी आल्या. हे माय आणि लेकरू पि पिलू पिते आईला. आणि हे राहिले तर आता तीन चार पिली राहिले ते त्यांच्या आई अजून रानात आहेत, ते आता येतील.
आणि परत त्यासनी दूध पास्तीला दूध पास्तीला त्यासनी. आमच्याकडे धनगर येतात, त्या लोकांची घोडी आहे ती दोघांची दोन बिराड आहे ती, त्यांची दोन घोडी इथं बांधले आहेत ती गावात खाते ते. इथंच पुढे हिरवागार शाळू दिसतोय, इथंच मला शाळू उपटायला जायचं. आमच्या चुलत्यांच्या शाळा आहे तात्यांचा. अगं ते पुण्यासनं भाव बारका आलाय शाळू उपटायला. सूर्यवंशीवाडीत शाळवाची जोरात चाललेले आहे शाळू काढायची काढण मोडण चालू आहे सध्या. तुम्ही बघू शकता या साईडला आमचे बोरगे पाहुणे आहेत आणि आमच्या इकडे तात्या आहेत आणि खास माणूस आमचा पुण्यासनं मागवलाय शाळू उपटायला. जबरदस्त माणूस शाळू उपटायला मागवलाय पुण्यासनं खास. आणि त्यांच्या जोडीला आमचे बोरगे पाहुणे आणि तात्या आमचे शाळू उपटतायत. मी पण आता शाळूच उपटायला आलेलो आहे. आज निम्यालावर पट्टी उपटायची आणि उद्याच्याला याचं सकाळी येऊन लवकर लवकर याचं लवकर पट्टी उपटायची, म्हणजे काम फिनिश. सूर्यवंशीवाडीचे आदर्श शेतकरी आहे ते, हे रातच्या शाळू उपटते ती.
बोरगे पाहुणे. बरं या माऊली रामकृष्ण हरी देवा व्लॉग मध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत
ब स्वागत आहे. वा वा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आणि हा प्रेम करा, धन्यवाद.
दादा तुमचं काय सांगणं आहे का सांगा. बोला बोलतो हा दादा.
एकच सांगणं आहे की देवा मराठीला लाईक करत राहा आणि आप्पाला सपोर्ट करा, आप्पाच्या व्हिडिओना,
आप्पाच्या चॅनलला.
आप्पाच्या चॅनलला. मंगल दाखव की एकदा हार्ड काम.
शेतकऱ्यांचं खूप अशी मेहनत आणि खूप असं हार्ड काम असतं मित्रांनो. जर या व्हिडिओमध्ये व्हिडिओ जर हा तुम्हाला आवडला असेल या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरिमाऊली.